तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ नाही वगैरे काढले, कारण की नको म्हटलं थोडंसं आपलं गॅप घ्यावा आणि मला काही प्रिशामुळे काही व्हिडिओ काढायला भेटत नाही, तर त्याच्यामुळे शांत होते थोडंसं. आणि झालं असं, आता ही बॅड न्यूज म्हणावा की गुड बॅडच न्यूज म्हणावा, वर्षाच्या सुरुवातीला बॅड न्यूजच म्हणावा. मग ते पण मला दोन तीन दिवसापूर्वी समजलं की माझ्यासोबत असं घडलेलं आहे. परवाच्या दिवशी कळले मला, कारण की काय झालं माहीत नाही पण झालंय. पण तुम्हाला सांगते, जास्त बोलणार नाही, थोडंसंच व्हिडिओ काढते. हां हां शांत बस. तर झालं असं, आता माझं इंस्टाग्राम I D आहे त्र्याहत्तर हजाराची माझी I D, Instagram I D. पण झालं असं की इंस्टाग्रामवाल्यांनी माझ्या त्या आय डीवरती स्ट्राईक बसवलेलं आहे. एक प्रकारे स्ट्राईक म्हणजे असं बसवलं की माझे जे मी व्हिडिओ पोस्ट करन, जेवढे माझे त्र्याहत्तर हजार फॉलोअर्स आहेत त्यांना ना त्यांनाच माझे व्हिडिओ दिसतील, बाकीच्यांना दिसणार नाही. नाही की माझे व्हिडिओ व्हायरल होतील त्याच्यावरती. आता तुम्ही माहिती इंस्टाग्रामवरती एक जरी मी व्हिडिओ पोस्ट केला तरी एक लाखापर्यंत व्ह्यू जायचा आणि जास्त ट्रेंडिंग असेल तर मिलियनच्या घरात त्याचे व्ह्यू जायचे. पण त्यांनी स्ट्राईक बसवला, मला माहीत नव्हतं. पण ते व्हिडिओ डिलीट करायचे माझे की वर्क फ्रॉम होमचे मी काढायचे बघा. पण त्यांनी म्हणजे एक प्रकारे वर्क फ्रॉम एक किंवा आपण एखादं प्राण्यांचं म्हणा किंवा प्राणी कापताना वगैरे असा व्हिडिओ दाखवला तर ते म्हणजे तो व्हिडिओ लगेच डिलीट करतात इंस्टाग्रामवाले. पण हे वर्क फ्रॉम होमचं मग त्यांनी मग म्हणजे एक प्रकारे त्यांना असं वाटलं हे फ्रॉड आहे वर्क फ्रॉम होमचं. पण मी आम्ही बरोबर आयडियाने म्हणजे चुकीची लिंक वगैरे शेअर करण्यात आली, तर त्याच्यामुळे हा स्ट्राईक मला बसवलेला आहे. पण मी त्यांना रिक्वेस्ट पाठवली, आता बघूया ते एक्सेप्ट करतात का नाही. हां, एक्सेप्ट करतात का नाही पण बघूया. आता माझं एवढं त्र्याहत्तर हजार हजाराची I D होती, असं मला पस्तावा येतोय. म्हणजे मला काल जेवण पण नाही गोड लागलं. म्हटलं असं कसं, मी म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट करायचे म्हटलं मला व्ह्यू का कमी यायला लागले, नाही तर माझा एक एक व्हिडिओ एक लाखापर्यंत जायचा, पण पाच हजार व्ह्यू एकदमच कमी, पाच हजार. पण मला काही कळलं नाही असं का झालं. पण एक व्हिडिओ आला मला, नेमकं कोण आहे मला माहीत नाही, पण मी तिच्यासोबत बोलले, ती बोलली माझं, म्हटलं कसं काय झालं, ती बोलली माझ्यासोबत पण तसंच घडले. तिने पण वर्क फ्रॉम होमचा व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्याच्यामुळे हे सर्व गोष्टी झालेल्या आहेत. तर एक वर्षासाठी आपण व्हिडिओ you इंस्टाग्रामवरती नाही पोस्ट करू शकत, कारण की तो स्ट्राईक बसलेला आहे. आपण पोस्ट जरी केलं तरी आपल्या फॉलोअरपर्यंतच व्ह्यू काय लागलं ना, फॉलोअरपर्यंतच तो व्हिडिओ जाईल. पण असा उपयोग नाही ना. आपण कसं ओळख वाढवण्यासाठी इंस्टाग्रामवरती आहे एक प्रकारे की चला आता असंच झालेलं आहे. चला आता डाळ भात झालं आहे, आता जेवायचं आहे आम्हाला प्रिशाला आणि मला. थांबा दोन मिनटं, इज्जत दिसतं असते मला हे पाहिजे ते पाहिजे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असं झालं आहे माझ्या इंस्टाग्राम I डीचं. तर दोन दिवस मी व्हिडिओ नाही पोस्ट केले कारण हेच टेन्शन होतं मला. तर डाळ भात वगैरे केला, इकडं भात केला, इकडं लय दिवसातून डाळ भात केलाय, कारण दुपारचं मी बनवत नाही, कारण प्रिशा डाळ भात अजिबात खात नाही. तिला डाळ भात अजिबात आवडत नाही, तिला जाम चपाती किंवा भाजी चपाती आवडते, अंड्याची चटणी आवडते, असं तिचं चाललेलं असते. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असा प्रॉब्लेम झाला आहे, आता काय करू माहीत नाही. तुम्हाला माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. पण तुम्ही माझ्यासारखी अशी चुकी करू नका बरं का. ज्यांची सध्या इंस्टाग्राम I D मोठी आहे त्यांनी करू नका असं.